रिसोड येथील पुष्पादेवी पाटील महाविद्यालयाच्या वतीने विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण प्रगतीसाठी औपचारिक शिक्षणासोबतच चार भिंतींच्या बाहेरील समाजशिक्षण आवश्यक असते. त्यामुळे राष्ट्रीय सेवा योजना विभागाच्या वतीने आयोजित केला जाणाऱ्या श्रमसंस्कार शिबिराच्या माध्यमातून गावखेडी तेथील समाजकारण, अर्थकारण समजून घेण्याची संधी विद्यार्थ्यांना मिळते. अशा अनुभवातून विद्यार्थी सामाजिकदृष्ट्या समृद्ध होतात. शिबिरात राबविल्या जाणाऱ्या विविध उपक्रमांमधून विद्यार्थी स्वयंशिस्त, सामाजिक कार्य करण्याची संधी व प्रेरणा, वक्तशीरपणा, नीटनेटकेपणा, समाजाप्रती असलेले उत्तरदायित्व अशा अनेक गुणांनी समृद्ध होतात. असे सुजाण, सुसंस्कृत व जबाबदार नागरिक राष्ट्रीय सेवा योजना विभागातर्फे घडविले जातात, असे मत ॲडव्होकेट सागर इरतकर व इरफान सय्यद यांनी व्यक्त केले. राष्ट्रीय सेवा योजना विभागाच्या मौजे मोरगव्हाण येथे होणाऱ्या ग्रामीण पुनर्रचना निवासी शिबिराच्या प्रसंगी अध्यक्ष प्रा. कांडे सर प्रमुख उपस्थितीत ॲडव्होकेट सागर इरतकर, व्हॉइस ऑफ मीडियाचे प्रदेशाध्यक्ष इरफान सय्यद, सूत्रसंचालन कुमारी रुपाली ढोरे, कार्यक्रम अधिकारी केशव कोकाटे, सहकार्यकारी प्रा अमोल आढाव, प्रा छाया खिल्लारे व आभार प्रदर्शन कु मखमले यांनी केले. रिसोड शहर प्रतिनिधी धनंजय माळेकर, महाराष्ट्र मीडिया.
तसेच या कार्यक्रमाचे म्हणजे पत्रिका छापण्यापासून तर आजपर्यंत जे अतिशय कठोर मेहनत आम्ही मागील तीन वर्षापासून इथे येत आहे आणि सरांची ती मेहनत ते म्हणजे या कार्यक्रमाचे सहकार्यक्रम कार्यक्रम अधिकारी सॉरी आदरणीय कोकाटे सर, की मी त्यांचा विद्यार्थी आहे. त्याचप्रमाणे माझी विद्यार्थी संघटना सुरू असताना आम्ही त्यांच्यासोबत अतिशय चांगल्या पद्धतीने काम केलेलं आहे आणि त्यांनी सुद्धा आम्हाला मार्गदर्शन केलेलं आहे. मी माजी विद्यार्थी संघटनेचा अध्यक्ष आहे आपल्या महाविद्यालयाचा आणि इरफान भैया सचिव आहेत, ते सहकार्यक्रम अधिकारी आदरणीय आढाव सर, त्याचप्रमाणे आदरणीय सहकार्यक्रम अधिकारी खिल्लारे मॅडम आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे विद्यार्थी बंधू आणि भगिनी. त्या रूममध्येच मी बसलो होतो. सर्वप्रथम महिला भगिनी आल्यानंतर मुलं आले. सर म्हणत पिकअप आला का एकदा बघून घ्या, म्हणलं विद्यार्थी आले म्हणत. विद्यार्थ्यांनी सगळ्यात पहिलं काम काय केलं, मी ऑब्झर्वेशन करत होतो. सगळ्यात पहिले त्यांनी पॉन्ड्स पावडर लावली. सगळ्यात पहिले मला माहित आहे फ्रेश झाले आणि सगळ्यात पहिले पॉन्ड्स, असा एकही विद्यार्थी नाही आत आलेला की त्यांना पॉन्ड्स पावडर लावली, म्हणजे घमघम पॉन्ड्स पावडरचा वास येत होता आत. मला चांगलं आहे. तर आता तसे पॉन्ड्स पावडर प्रमाणे तुम्ही असे एकदम स्ट्रॉंग बसा आणि जे काय आम्ही सांगतो ते शांतचित्ताने ऐकाल ही अपेक्षा व्यक्त करतो. आता N S S N S S म्हणजे नॅशनल सर्व्हिस स्कीम, याचं ब्रीद वाक्य आपणा सर्वांना माहित आहे, not me but you, माझ्यासाठी नव्हे तुमच्यासाठी, बरोबर. आता मला एक सांगा, हे जर तुम्ही बिल्ला लावता, हा एन एस एसचा बिल्ला आहे, त्याचा काय अर्थ होतो? ते आरे कशासाठी असतात ते आणि किती आरे असतात तुम्ही सांगा मला. तुम्ही आता लावता, किती आरे असतात? आठ आरे.
एकदा परत मोजा, ते पूर्ण आरे किती असतात? माझ्या हिशोबाने ट्वेंटी फोर असतील. आठच आहेत का? मी त्या जी पुस्तिका वाटली तर ट्वेंटी फोर. म्हणजे त्या आऱ्याचा अर्थ असा होतो की तुम्ही ट्वेंटी फोर आवर तुमचं डेडिकेशन असलं पाहिजे मातृभूमीशी, आपल्या समाजाशी, आपल्या जे काही संघटना असतात त्याच्या आजूबाजूशी. तो रंग लाल कशाचा आहे ते सांगा. हं? बरोबर. रंग लाल जो आहे तो सळसळत्या रक्ताचा रंग आहे. म्हणजे तुमचं हे जे वय आहे हे तुम्ही यामध्ये कसे डेडिकेट असले पाहिजे, तुम्ही एखाद्या सळसळत्या रक्ताप्रमाणे असले पाहिजे. भैया झोपला नाही ना? हा हा, लक्ष दे, लक्ष दे. मी सळसळत्या रक्ताचं बोलत आहे आणि खाली मान घालून नका बसू, म्हणजे मला बोलायला इंटरेस्ट राहणार नाही. याच्या मागचा उद्देश तोच आहे. मला माहित आहे की आम्ही त्या फेजमधून गेलेलो आहे. तुम्ही तरी मस्त ताट मानून बसले, आम्ही तर अशी डुलक्या मारत होतो, हो म्हणत होतो, काही समजत नव्हतं आम्हाला, काही घेणं नव्हतं कोण बोलायला समोरचं आणि काय करायला.
असतं म्हणजे एफ एम लावलेले असतात, बऱ्याचशा पेट्रोल पंपवर सुरू असतं, कॅन्टीनमध्ये सुरू असतं, फोर व्हीलर गाडीमध्ये एफ एम सुरू असतो. लोकांना वाटते आता की आकाश म्हणजे एफ एम कोण ऐकतं, रेडिओ कोण ऐकतं, पण आता इतके जास्त लोक ऐकतात कारण सर्वात स्वस्त आणि सर्वात मस्त कमी वेळ देण्याचं माध्यम. जेवायला बसल्यानंतर तिने आणून जेवण वाढलेलं आहे. वाढल्यानंतर सासरा जो म्हणतो त्याने पहिलाच घास घेतल्यानंतर म्हणतो काय सून आहे आपली, हिच्या बापानं मला याला वाटतं की हिला स्वयंपाकच शिकवला नाही. ती किचनमध्ये ऐकते तो, तो शब्द, ते म्हणते मेलाला आता जाऊ दे, याच्यानंतर याच्यापेक्षा पण खराब <laughs> स्वयंपाक देते. म्हणजे संवादाचं माध्यम सांगतोय मी, पण तेच शब्द आता तेच शब्द मी परत मांडतोय. त्या ताईने स्वयंपाक केला, तिने वाढलं, त्याच्यानंतर सासरेबा हे सर्व जेवायला बसले आणि सासऱ्यांनी घास उचलला, त्यांना कळालं की याच्यामध्ये मीठ कमी आहे. त्याने आवाज दिला की सुनबाई स्वयंपाक खूप मस्त झाला पण याच्यामध्ये थोडंसं मीठ कमी आहे. मग ती किचनमधून काय म्हणते, मामाजी मी पापड तळते, पापड पण घेऊन येत आहे आणि मीठ पण आणते. म्हणजे सेंटेन्स सेम आहेत, तुम्ही काय बोलता, तुमचे शब्द कसे निघतात, म्हणजे इथे संवाद सुरू होतो. की संवाद ज्यावेळेस आपण साधतो म्हणजे गडबड ज्याला म्हणतो आपण की कुठे होत असते की आपले जे शब्द फेक असते, आपल्याकडे कोणते शब्द आपण कोणत्या सिच्युएशनला वापरायला पाहिजे. म्हणजे भांडताना तुम्ही जर मृदू बोलायला लागले चालेल का? भांडण करताना तुमचा आवाज कसा असला पाहिजे. त्याच्यानंतर एखाद्या मित्राची बाजू तुम्हाला मांडायची किंवा घरच्याची कोणाची बाजू मांडायची. आता ॲडव्होकेट सर आहेत, यांनी जर त्यांना ज्यावेळेस हेअरिंग असते त्या ठिकाणी जर त्यांना बाजू मांडायची तर त्यांना त्या पद्धतीनेच मांडायला लागेल, म्हणजे त्यांची जी भाषा शैली असते तेव्हाच ती आर्ग्युमेंट त्यांची करता येईल त्यांना, नाहीतर ते भांडण्याच्या स्वरात किंवा असे बोलले तर ते होईल का? नाही होणार. म्हणजे एखादी लंगडी बाजू मांडताना, भांडताना, आप आपापसात बोलताना ह्या गोष्टी आपल्याला काळजीपूर्वक लक्ष ठेवावं लागत असते. तर आपले जे शब्द असतात हे आपल्याला खूप महत्त्वाचे असतात. त्याच्यामध्ये तुम्हाला मी सांगितलं की आपल्याकडे काय असतो की शब्दसाठा नसतो, त्यामुळे आपण बोलू शकत नाही. मग आपल्याकडे पर्यायी शब्द उपलब्ध असणं गरजेचं असतं. जसं रेडिओमध्ये पॉज चालत नाही, माईक सुरू झाला आणि आपण लाईव्ह असलो तर एक सेकंदाचा